नमस्कार. संभा खूपच दादागिरी करत असतो आणि संभा इंदूच्या अंगावरती धावत जात असतो. तेवढ्यात अधोक्षज मोठ्याने ओरडतो, गप्प बस, काय चाललंय तुझं? माझ्या बायकोच्या अंगावरती धावत यायचं नाही. तेव्हा मात्र संभा अधोक्षजची कॉलरच पकडतो. तेवढ्यात गोपाळ मोठ्याने आवाज करतो, ए थांब. आणि तेवढ्यात श्रीकला गोपाळच्या पाठीकडून इंदूकडे बघते. तेव्हा लगेच इंदू स्वतःशीच बोलते, हा गोपाळ इथे कशाला आलाय? उगाचच आता नको ती भांडणं व्हायची. आणि तेवढ्यात लगेच श्रीकला आणि गोपाळ गाडीवरून खाली उतरतात आणि त्याच वेळेला संभा लगेच म्हणतो, हा कोण आता? तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, एक गोष्ट लक्षात ठेव, ह्या गावामध्ये शाळा होणार म्हणजे होणारच आणि आताच्या आता तुझ्या या गोष्टी आहेत ना सर्व बंद कर. तेव्हा लगेच इंदू बोलते, गोपाळ तुला या गोष्टींमध्ये लक्ष घालायची गरज नाही. खरं सांगायचं तर हे माझं स्वप्न आहे आणि मी पूर्ण करेन, तू जा इथून. तेव्हा श्रीकला बोलते, इंद्रायणी ताई असं काय करताय तुम्ही? इंद्रायणी ताई प्लीज असं नका ना वागू. तेव्हा लगेच इंदू बोलते, श्रीकला मला माहिती आहे तू हे सर्व का करतेस ते, पण प्लीज हे सर्व थांबव, कारण तुझ्या या वागण्याचा त्रास सर्वांनाच होतोय. तेव्हा लगेच श्रीकला म्हणते, इंद्रायणी ताई मी तर तुमची बाजू घेते. तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, श्रीकला म्हणूनच मी तुला सांगत होतो आपल्याला इथे यायची गरज नाही. तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, इंदू अगं असं काय करतेस? तेव्हा लगेच इंदू बोलते, अधोक्षज तुला तर माहितीच आहे ना हा गोपाळ काय लायकीचा आहे ते. अरे उगाचच इथे भांडणं करेल आणि नको त्या गोष्टी वाढवून ठेवेल. तेव्हा मात्र गोपाळ खूपच चिडलेला असतो. गोपाळ त्याच रागासरशी त्या संभाला चांगलाच तुडवतो आणि संभाला म्हणतो, लवकरात लवकर तुझ्या झोपड्या इथून हलवायच्या, मला उगाचच नाटकं नको आहेत. तेव्हा मात्र संभा खूपच चिडलेला असतो. तर इकडे व्यंकू महाराज खूपच चिडलेले असतात. ते श्रीकलाचं थोबाड फोडत म्हणतात, लाज नाही वाटत तुला श्रीकला? मी तर तुला हुशार म्हटलं होतं आणि तू तर माती खाल्लीस. श्रीकला तुला असं वागायची गरजच काय होती? त्यावेळेला श्रीकला म्हणते, असं काय करताय तुम्ही व्यंकू महाराज? अहो जरा तरी विचार करा ना, मी हे सर्व आपल्या गावातील मुलांसाठी केलं. तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, श्रीकला तुला गोपाळला तिथे घेऊन जायची गरज काय होती? अगं गोपाळ तापट डोक्याचा आहे, तुला माहिती आहे ना?
तेव्हा लगेच श्रीकला म्हणते, असं का बोलता तुम्ही गोपाळबद्दल? प्लीज असं गोपाळबद्दल बोलू नका ना. गोपाळ सुद्धा या गावाच्या भल्याचाच विचार करतो आणि तुम्ही मात्र त्याला नाही नाही ते बोलताय. प्लीज त्याच्या मनाचा तरी विचार करा. तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, जाऊ दे, प्रत्येक वेळेला ही लोक मला असंच बोलत आले. तेव्हा शकुंतलाबाई म्हणतात, गोपाळ, ज्या गोष्टी शांतपणे बोलता आल्या असत्या त्या गोष्टी तू आणखीनच वाढवल्यास आणि त्या गोष्टींना काहीही अर्थ नाही. तेव्हा मात्र शकुंतलाबाई खूपच चिडलेल्या असतात. तेव्हा गोपाळ बोलतो, काय वाढवल्या? जे अधोक्षज आणि इंदूला जमलं नाही ते मी केलं. त्या संभाला चांगलंच तुडवलं, त्या संभाला त्याची लायकी दाखवली आणि बघितलं ना शेवटी काय झालं ते. मला त्या संभाला त्याची लायकीच दाखवायची होती. तेव्हा लगेच मोठ्यानी शकुंतलाबाई म्हणतात, गोपाळ, अरे एखाद्या माणसाशी एवढं का भांडायचं? शांतपणे सगळ्या गोष्टी हँडल करू शकला असतास. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, आई बाबा तुम्ही तरी गोपाळची बाजू घ्या ना. आई बाबा तुम्ही का असं बोलताय? तुमच्याकडून ही अपेक्षा नव्हतीच. आई बाबा तुम्ही असं कधी वागाल असं वाटलं सुद्धा नव्हतं. तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, श्रीकला बस कर, गोपाळच्या मनात उगाच गैरसमज करून भरवू नकोस. मला काही समजत नाही का श्रीकला तू काय करतेस ते? तेव्हा लगेच श्रीकला म्हणते, आई बाबा तुम्ही असं का वागताय? का माझ्याबद्दल असा गैरसमज करून घेताय? प्लीज आई बाबा तुम्ही समजून घ्या ना. तेव्हा मात्र व्यंकू महाराज म्हणतात, श्रीकला आज कुठे ना कुठे तरी मला असं वाटतंय की आमचा निर्णय चुकला. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, आई बाबा प्लीज असा विचार सुद्धा करू नका. तुम्ही जर का माझा विचार केला तर बरं होईल. मी मुद्दामून असं काही केलेलं नाही. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, बस झालं, मला हा विषय वाढवायचाच नाहीये आणि हा विषय इथल्या इथं बंद कर श्रीकला. इंदू अधोक्षज आपण स्वतः जाऊन त्या संभाशी बोलूया. तेव्हा लगेच इंदू बोलते, काही बोलून अर्थ नाही, कारण गोपाळने सगळ्याच गोष्टी वाढवल्यात. तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, इंदू खरं तर श्रीकला अशी वागेल असं वाटलं नाही. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, आई बाबा काय चाललंय तुमचं? आम्ही सुद्धा या घराच्या भल्याचाच विचार केला ना. इंद्रायणी ताई एवढ्या तळमळीने या सर्व गोष्टी करत असतात, आम्ही सुद्धा त्यांना मदत करण्याचाच विचार केला होता ना, तुम्ही असा विचार का करताय? तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, मदतच करायची होती तर तू बाबांना विचारायचं होतंस ना, तुला हे सर्व करायची गरज काय होती श्रीकला? श्रीकला असं तुला वागून काय मिळालं? तेव्हा लगेच श्रीकला म्हणते, बस झालं आई, तुम्ही माझ्याबद्दल असाच विचार करणार, पण खरं सांगायचं तर आई तुम्हीच जरा विचार करा, तुम्ही काय वागताय ते.
तेव्हा लगेच मोठ्यानी
श्रीकला बोलते, आम्ही जे वागलो इंद्रायणीताई आणि अधोक्षज दादांना मदत होईलच म्हणूनच तर वागलो. तेव्हा अधोक्षज बोलतो, श्रीकला तुला जर का आम्हाला मदत करायची होती तर तू माझ्याशी बोलायचं होतंस ना. गोपाळ दादा तापट डोक्याचा आहे, त्याला तू तिथे उगाचच घेऊन आलास. त्यावेळेला लगेच गोपाळ म्हणतोय, गप्प बसा रे, माझं काय चुकलंय, सारखं आपल्याला मला तेच बोलताय. अरे मी सुद्धा तुमचाच विचार केला होता ना. तेव्हा लगेच इंदू बोलते, गोपाळ तूच विचार कर, तू असं का वागलास? आणि त्याच वेळेला लगेच व्यंकू महाराज म्हणतात, जाऊ देत ना, कशाला उगाच विषय वाढवताय. त्यावेळेला गोपाळ रागाने रूममध्ये निघून गेलेला असतो. श्रीकला सर्वांना बोलते, तुम्ही जे काही आता गोपाळशी वागलात ना ते चुकीचं वागलात. तो बिचारा या घरासाठी काहीही करायला तयार असतो, पण तुम्ही सर्वजण मात्र त्याला कमीच लेखता. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, श्रीकला काय बोलतेस तू, कळतंय का तुला? तेव्हा लगेच श्रीकला म्हणते, जाऊ देत बाबा, तसंही काही बोलण्यात अर्थ नाही. तुम्हाला अधोक्षज दादा आणि इंद्रायणीताईंचंच बोलणं पटतं. तेव्हा शकुंतलाबाई म्हणतात, श्रीकला डोक्यावर पडलेस का तू? अगं असं काय बोलतेस आणि तू बाबांशी असं कसं काय बोलू शकतेस? तेव्हा लगेच श्रीकला म्हणते, जेव्हा एखादी गोष्ट आपल्या अंगाशी येते ना तेव्हा तोंड उघडावंच लागतं. आणि आई तुम्ही कधीच गोपाळचा विचार करत नाही आहात, तुम्ही फक्त आणि फक्त अधोक्षज दादा आणि इंद्रायणी ताईंनाच महत्त्व देता. बाबांच्या तोंडात सारखं इंद्रायणी इंद्रायणीच असतं. कधीतरी स्वतःच्या मुलाचा विचार करा, कितीही काही झालं तरी इंद्रायणी ताई तुमची काही मुलगी नाही आहे. तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, तोंड आवर श्रीकला, इंदू माझी मुलगीच आहे आणि तिच्याबद्दल असं बोलायची तुझी हिंमतच कशी झाली? तेव्हा मात्र श्रीकला चांगलीच घाबरलेली असते, तिचं चांगलंच तोंड बंद असतं. त्या श्रीकला लगेच तिथून निघून जाते. इकडे गोपाळ मात्र खूपच चिडलेला असतो. श्रीकला गोपाळ जवळ येते तेव्हा गोपाळ श्रीकलाला जोरात ढकलून देत बोलतो, झालं समाधान झालं? अगं ही लोक अशीच वागतात माझ्याशी, म्हणून तर मला यांच्याबद्दल काहीच वाटत नाही. यांच्याविषयी माझ्या मनात अजिबात प्रेम नाहीच आहे. खरं सांगायचं तर मी काहीही केलं तरी सुद्धा यांना वाईटच दिसतं. श्रीकला तुला या सर्व गोष्टी करायची गरज काय होती? तेव्हा लगेच श्रीकला म्हणते, मला खरंच माहिती नव्हतं गोपाळ हे सर्व असं घडेल म्हणून. गोपाळ प्लीज असा विचार नको ना करूस. तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, श्रीकला गप्प बस, मी तुला हेच सांगण्याचा प्रयत्न करत होतो की नको त्या गोष्टीमध्ये मला उगाच नाक खुपसायला लावू नकोस, पण तू मात्र माझं काहीच ऐकलं नाहीस.
तुझ्यामुळेच ह्या सर्व गोष्टी अशा घडल्या. तेव्हा मात्र श्रीकला खूपच चिडलेली असते आणि त्याच वेळेला लगेच श्रीकला मोठ्याने बोलते, आता आता तुला असं वाटत असेल गोपाळ, पण खरं सांगू का, तुझ्या घरातली माणसं तुझा विचारच करत नाहीयेत. खरं सांगायचं तर माझंच चुकलं, मी त्यांच्यावरती विश्वास ठेवला. मला असं वाटलं होतं की ती तुझा विचार करतील, पण नाही. अरे त्यांना फक्त इंद्रायणीताई आणि अधोक्षज दादा यांच्याबद्दलच प्रेम आहे. तेव्हा लगेच मोठ्यानी व्यंकू महाराज म्हणतात, श्रीकला अगं का आमच्या मुलाच्या मनात तू आमच्याबद्दल गैरसमज भरवतेस? श्रीकला तुला असं वागून मिळतंय तरी काय? तेव्हा लगेच श्रीकला म्हणते, बाबा तुम्ही आमचं चोरून बोलणं ऐकत होता. तेव्हा लगेच श्रीकलावरती व्यंकू महाराज हात उचलतात. तेव्हा मात्र गोपाळ व्यंकू महाराजांचा हात धरतो आणि गोपाळ व्यंकू महाराजांना बोलतो, तुमची हिंमत कशी झाली माझ्या बायकोवरती हात उचलायची? तुम्ही कधी असं वागाल असं वाटलं सुद्धा नाही. त्यावेळेला लगेच व्यंकू महाराज म्हणतात, गोपाळ हे बघ, तुझ्याबद्दल आमच्या मनात काही राग नाही. तू जे केलंस ते इंदू आणि अधोक्षजसाठीच केलंस हे आम्हाला कळतंय. पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी सुद्धा हे असं वागणं योग्य नव्हतं. तेव्हा लगेच श्रीकला म्हणते, बाबा जाऊ देत, तुम्हाला आमचंच वागणं चुकीचं वाटणार हो. बाबा तुम्हाला आमचं वागणं पटतच नाही. तुम्ही प्रत्येक वेळेला फक्त आणि फक्त या दोघांचाच विचार करता, आमचा मात्र विचारच करत नाही आहात. काय करावं तेच कळत नाही. बाबा आम्ही कसंही वागलं, कितीही काही केलं तरी सुद्धा आम्ही तुमच्यासाठी वाईटच. तेव्हा मात्र व्यंकू महाराज म्हणतात, का श्रीकला असं बोलतेस? तेव्हा लगेच श्रीकला म्हणते, बाबा प्लीज तुम्ही या आता. तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, श्रीकला मला तुझ्याकडून अपेक्षा नव्हतीच अशी, पण आता तू जे काही वागलेस ना त्यामुळे नको त्या गोष्टी घडल्यात आणि त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र श्रीकलाची खूपच चिडचिड झालेली असते. तर इकडे व्यंकू महाराज शकुंतलाबाईंना म्हणतात, शकू अगं श्रीकला आपल्या मुलाच्या मनात आपल्याबद्दल गैरसमज पेरते आणि आपण मात्र काहीच करू शकत नाही. तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, हो ना, आपण इंदूवरती विश्वास ठेवला नाही, आपण श्रीकलावरती विश्वास ठेवला आणि नको ते होऊन बसलं. काय करावं तेच मला कळत नाहीये. तेवढ्यात इंदू तिथे आलेली असते आणि इंदू व्यंकू महाराजांना बोलते, मला माहिती आहे तुम्हाला या सर्व गोष्टींचा त्रास होत असेल, पण प्लीज स्वतःला सावरा, असं नका वागू. तुम्ही जर का असा विचार करत असाल तर तुम्ही खरंच खूप चुकीचं वागताय.
प्लीज प्लीज जरा तरी समजून घ्या. तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, बस इंदू, अगं आम्ही तुझ्याजवळ एवढं वाईट वागलो तरी सुद्धा तू आमचा विचार करतेस. तेव्हा लगेच इंदू बोलते, आई वडील आहात तुम्ही माझे, तुमच्या समोर बोलायची माझी हिंमत नाही. खरं सांगायचं तर मी तुम्हाला एवढंच सांगू शकेन की श्रीकला चांगली मुलगी नाही, तिच्याबद्दल अजून सुद्धा तुम्ही समजून घ्या. तेव्हा मात्र व्यंकू महाराज श्रीकला इंदूकडे बघतच राहतात. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, आपलं कुठेतरी चुकतंय शकू, काय करायचं? तेव्हा शकुंतलाबाई म्हणतात, काही करायची गरज नाही, सगळं अगदी व्यवस्थितच होईल, कोणत्याच गोष्टीची काळजी करायची गरज नाही. तेव्हा मात्र इकडे गोपाळ म्हणत असतो, मला माहिती आहे ना, माझे आई वडील कधीच माझ्या पाठीशी उभं राहू शकत नाही, ते माझा विचार कधीच करू शकत नाही, म्हणून तर मी त्यांना बाबा अशी हाक मारत नव्हतो, पण आता मात्र तो माणूस माझ्या मनातून साप उतरलाय. तेव्हा लगेच व्यंकू महाराज चिडलेले असतात. व्यंकू महाराज मोठ्याने बोलतात, आता सगळंच समाप्त झालंय आणि हा विषय वाढवण्यात मला काहीच अर्थ नाहीये. तेवढ्यात इकडे अधोक्षज इंदूला बोलतो, इंदू काय करायचं, गोपाळ दादानी तर सगळं होत्याचं नव्हतं केलंय. तेव्हा इंदू बोलते, अधोक्षज आपल्याकडे पर्याय नाही, आपण त्या संभाशी जाऊन बोलूया, त्याला समजावूया. तेव्हा अधोक्षज बोलतो, तो ऐकण्यातला नाही आहे. तेव्हा मात्र इंदू बोलते, मग आपण आपली गोष्ट अवलंबायची, तू काळजी करू नको, जर का या वेळेला तो संभा ऐकला नाही तर मात्र आपण पोलिसांची मदत घ्यायची. तेव्हाड्यात तिथे व्यंकू महाराज आलेले असतात आणि व्यंकू महाराज बोलतात, अगदी बरोबर बोललीस तू इंदू, काही चुकीचं बोललेली नाहीस. जर का तो संभा ऐकलाच नाही तर पोलिसांची मदत ही घ्यावीच लागेल, आपल्याकडे सुद्धा दुसरा पर्याय नाही. तेव्हा मात्र इंदू बोलते, व्यंकू महाराज तुम्ही जर का माझ्या सोबत असाल तर मला सगळंच पटतं. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, इंदू एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी लवकरात लवकर सगळ्या गोष्टी मी व्यवस्थित करेनच, पण आता मात्र काही करून लवकरात लवकर सगळं काही नीट करायचं आहे आणि त्यासाठी सगळ्या गोष्टी नीट कराव्या लागतील. तेव्हा लगेच व्यंकू महाराज खूपच चिडलेले असतात. त्याच वेळेला लगेच इंदू बोलते, अजिबात काळजी करू नका व्यंकू महाराज, मी सगळं काही नीट करेन, तुम्ही अजिबात काळजी करू नका.
तेवढ्यात गोपाळ तिथून जात असतो आणि गोपाळ म्हणतो, वा इंद्रायणी वा, शेवटी तुला जे पाहिजे तेच तू करतेस. माझ्या वडिलांच्या मनात माझ्याबद्दल गैरसमज पेरतेस, पण मी सोडणार नाही तुम्हाला. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर इंदून गोपाळने जे काही बिघडवलंय ते सगळं सावरू शकेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.